वर्धेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार, सायकल ट्रेल बनलाय पेंट ट्रॅक. भगत साहेबांचा सावळा गोंधळ. निरुपयोगी सायकल ट्रॅक असंवैधानिक निविदा प्रक्रियेद्वारे नागरिकांच्या माथी. बांधकाम केलेला ट्रॅक केलाय जेम पोर्टलवर खरेदी. थातूर मातूर केलेल्या कामात लाखोंचा निधी कुणाच्या घशात? भ्रष्टाचार उघड, मात्र देशमुखांची डोळेझाक. वर्धा नगर परिषद ही बऱ्याच कामांनी चांगलीच गोंधळात सापडली आहे. एकीकडे नगर परिषदेकडे पैसे नसल्याचे दावे करत नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ आली आहे. कर्मचाऱ्यांचे 3 महिन्यांपासून वेतन नसल्याने शहरात अस्वच्छता, वाढती रोगराई व असुविधांचा अभाव बघायला मिळतोय. तर दुसरीकडे शहरात नियमांची पायमल्ली करत असंवैधानिकरित्या निरुपयोगी सायकल ट्रॅक पेंटने बनवण्यात आलाय. सायकल ट्रॅक शहरात चांगलाच गाजत असताना या कामाबाबत सखोल चौकशी केली असता भगत साहेबांनी जाता जाता चक्क सायकल ट्रॅकचे काम बांधकाम विभागाचे असताना चक्क जेम पोर्टलवरून खरेदी करत आगळे वेगळे कारस्थान केले आहे. वास्तविकता जेम पोर्टल हे केवळ साहित्य खरेदीसाठी असताना भगत साहेबांनी ऑर्डर शीटवर विशेष टिप्पणी देत सायकल ट्रॅक कामाची निविदा जेम पोर्टलवर करण्याचे निर्देश दिले, ज्यात त्या सायकल ट्रेल पुरवून त्यास इन्स्टॉल करण्याचे अट होते. मात्र स्मार्ट असोसिएट नागपूर या कंत्राटदाराने तयार केलेले ट्रेल न लावता शहरात चक्क पेंट मारून सायकल ट्रॅक बनवलाय. त्यातही मारलेला पेंट रस्त्याच्या एका कडेला असल्यानं पूर्वी असणाऱ्या रस्त्याच्या रुंदीत मोठी तफावत आल्यानं अपघातास निमंत्रणाचं कारण ठरते आहे. या सदर कामामुळे केवळ कंत्राटदाराचा लाभ करून देण्यासाठी संपूर्ण मिलीभगत केली असल्याचं चित्र दिसत आहे. तरी ह्या होत असलेल्या उघड भ्रष्टाचारावर मुख्याधिकारी विजय देशमुख गप्प राहून डोळेझाक का करत आहे, ही चिंतेची बाब आहे. तर ह्यात होत असलेल्या बोगस व नियमबाह्य कामांना परवानगी देत नागरिकांच्या पैशांना तिलांजली देत असल्याने नागरिकांद्वारे कामाची देयके थांबवण्याची मागणी करत आहे. सोबतच या कारस्थानाचा नेमका वाली कोण याकडे नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. Palash Umate, Jansangram news, Wardha.